लय मोठा अनुभव आहे मला. आता एवढं आपण नियोजन करतोय सगळ्या महाराष्ट्राचं, पण लय मोठा अनुभव आहे या क्षेत्रात की उद्या मैदान आहे, आदल्या दिवशी रात्री दहा साडेदहा माणसाचा भ्रम झाला की बैल तापवल्यावर बैल पोहतो. काय नाही, बैल तापवायचा विषय काय नाही.
सागर शेठ, आता तुम्ही वासराचं नियोजन करताय, मोठ्या बैलांचं बी केलं, फरक काय हो दोन्ही दोन्ही नियोजनाचा फरक
होय, कॉम्पिटिशन वाढलं भरपूर, त्यामुळं आदतची मैदानं भरपूर पडायला लागली आणि आदतची गाड्या पण जमायला लागल्या. आज माझा दिवस आहे, उद्या त्याचा दिवस आहे, परवा त्याचा दिवस आहे, त्यामुळं उतुमात करायचं नाही. ही वस्तू पळलं त्यापेक्षा हलकायले
आहे ना? सागर शेठ पहिल्यांदाच आपल्या घरी आले तर Khillar गावची खास वासरं बघायसाठी आलेत. हाय काय काय तर वाटतंय
नाही, वस्तू एक नंबर आहे, चांगली वस्तू.
आहे ना? अं, दीड वर्षाची आहे.
हम्म.
अं, सगळे बोलतात मोठ्या मापाचा बैल आहे.
नाही, बैल बैल मोठ्या मापात होणार शंभर टक्के. आणि वंश पण बैला चांगले आहे वंश.
सागर शेठ, दोन्हीतलं सरस कुठला आहे?
दोन्ही पण चांगले आहेत वस्तू, दोन्ही पण चांगले आहेत वस्त्र.
दोन्ही चांगले. हे दीड वर्षाचा आहे आणि हे वर्षाचा आहे.
वस्त्र दोन्ही पण चांगले आहेत
काम्याचा नातो आहे आणि हे तिकोंडी राजाचा नातो आहे. दोन्ही चांगल्या वंशावळीतनं आलेले. हा सो उद्देश आपला मेन वळू म्हणूनच, पण जातीवंत बैल ही चांगली पळतात हे दाखवायसाठी ह्यांना पळवायचं आहे.
शंभर टक्के.
सागर शेठ, ह्या वासरात असं काय तुम्हाला दिसतंय सांगताल का?
नाही, वासरू शंभर टक्के काम करेल. आणि वासरू हे म्हणजे कसं आहे, म्हणजे जरी आपल्या शहरात क्षेत्रात जर नाही काम केलं तर हा वळू क्षेत्रात मग एक नंबरला चालेल.
करणार
हां, पण माझ्या हिशोबानं हे आपलं काम करेल,
म्हणजे दोन्ही साईडला चालेल.
शंभर टक्के चालणार. तुमच्या वळू क्षेत्रात पण चालेल आणि शहरी क्षेत्रात पण चालेल, कारण ह्याला अंगचा पारा भरपूर आहे.
व्यायाम काय दिला पाहिजे?
व्यायाम काय आपला ह्यो रेग्युलर व्यायाम, फेरं म्हणा, पवनी वगैरे, किंवा मग जरा थोडंसं नॉर्मल आपलं अवताल हाणतो ना आपण तसं एक पण दहा पंधरा मिनिट इकडे तिकडे.
हे चांगलं काम करेल.
शंभर टक्के करेल काम.
आणि ते बघा बरं,
पाणी चिकूल आधी तिथे वापसा नाही जेसीबी
ते वर्षाचं आहे आता.
पाणी म्हणजे एवढ्या पाणी.
त्याला आता येसन टोचायची आहे.
हां,
पावसाचं वातावरण आहे म्हणून म्हटलं नको थांबूया,
याचं टोचून घ्या लवकर.
है ना?
जास्त वय झालं आणि परत व्यसन टोचले परत दमवते वासर.
असं आहे काय?
हां, मग लहानपणातच त्याला सवय एकदा पडली ना येस, मग काय अडचण नाही.
हां, हे कसं काय वाटतंय,
चांगलं आहे वासरू, चांगला
आहे ना? ते पळायचं काम करेल काय?
करेल करेल. अजून ह्याला काय अजून म्हणजे अजून व्यसन घातलं नाही त्यामुळे काही करणार नाही, पण करेल काम करेल. आणि शेवटी कसं आहे, आपल्या हातात आपल्या ह्याच्यावर नियोजन आहे, डिपेंड आहे आपल्या ह्याच्यावर.
तो काम्याचा नातू, शंखचा सोन्या, त्याची ही पैदास.
हां
आणि आपण मग काम्याचा एक नातू आणि तिकोंडी राजाचा नातू, ते दोन वळू म्हणून ठेवलेत.
हां
वळूच करायची ह्यांना पैदाशीसाठी. सागर शेठ, आता दोन अडीच दोन वर्ष झाली की चालू होऊन, हा?
हो, झाली की.
आणि तुम्ही एकदम म्हणजे भरपूर अनुभव घेतलाय दोन वर्षात. काय राहिला अनुभव?
लय मोठा अनुभव आहे दोन तीन वर्षाचा.
मग काय फायदा झाला का नाही काय?
मनापासून केलं तर फायदा आहे.
हां
<laughs>
सागर शेठ, आता तुम्ही वासराचं नियोजन करताय, मोठ्या बैलांचं बी केलं, फरक काय हो दोन्ही दोन्ही नियोजनाचा फरक काय?
होय. विषय काय मोठ्या बैलाचा, मोठ्या बैलाला मोठा पायरा करायचा झाला तर होतोय तात्काळ, पण आता वासरांना पायरा करायचं म्हणलं जरा थोडंसं डिफिकल्ट होते, जरा थोडंसं अडचण येते त्या. कारण कसं आहे, आज तुमचा बैल पोहतोय ट्रेंडिंगला, उद्या टॉप टेनमध्ये एक बैल तुमचा पोहतोय. वासरू बैल किती पण पळत असलं तर वासराला बैल मागताना नाही का माणूस विचार करते,
काय सांगत होता?
माणूस विचार करते यायला आपला बैल एवढा गतीचा आहे, उद्या वासरा संग द्यायचा, गटात मार खाल्ला, काय कमी जास्त झालं तर नाही का त्या पण बैलाचा इज्जतीचा प्रश्न आहे ना. त्यामुळे वासरांचा पैरे करताना थोडासा प्रॉब्लेम येतोय मोठा बैल.
आणि वासरांच्या गाडीवर ड्रायव्हर बी बसाय मागत नाही तो.
हा तेच की आता विषय असा झाला की पहिले या आदतचा विषय खेळ नव्हता, सर्रास ओपनचा विषय होता. जे ओपनमध्ये वासरं पळवायची आणि वासरांचं नाव पण होत होती चांगली. आता ही आदत बैलाचा विषय झाल्यामुळं, दुसऱ्या बैलाचा विषय झाल्यामुळं काय झालं, अडचणी भरपूर यायला लागल्या. एका गटात दहा दहा गाड्या असते त्या, मग त्यात अडकाअडकी भरपूर असते. आपण बघा तुम्ही आदतच्या मैदानात किती गाड्या सर येते त्यात, चारच किंवा पाचच गाड्या सर येते त्या, बाकीच्या गाड्या आडव्या तिडव्या कुठं पण जाते त्या. मग त्यात रिस्की काम आहे ना, ड्रायव्हर मग आता एवढी रिस्क घेऊ शकत नाही ना. आपण बघतोय कसं कसा विषय होतोय, मग त्यात अडकाअडकी झाली म्हणजे ड्रायव्हरचा कुठं हात मोडला, पाय मोडला किंवा काय पण होऊ शकते. त्यामुळं ड्रायव्हर बसायला मागत नाहीत या आदतच्या मैदानात.
पण आता मैदान आदतची जास्त होते ते,
हो हो
गाड्या पण त्याच मैदानाला जास्त येते त्या.
हां, मग तुम्हाला मी तेच सांगतो की तरुण पिढी जास्त आली ना ह्या क्षेत्रात आता.
हा
तरुण पिढी जास्त आल्यामुळे वासरं सर्रास घेतली. एका गावात नाही म्हणलं तर वीस वीस पंचवीस पंचवीस वासरं झाली प्रत्येक गावात. आज मी घेतलं की उद्या लगेच त्याने घ्यायचं घेतलं, परवा लगेच त्याने घेतलं की असा विषय झाला. कॉम्पिटिशन वाढलं भरपूर, त्यामुळं आदतची मैदानं भरपूर पडायला लागली आणि आदतची गाड्या पण जमायला लागल्या. प्रत्येक मैदानात लगातार दोन दोन तीन तीन मैदान जरी असली प्रत्येक दिवशी आदतची, तर गाड्या तुम्हाला तेवढ्याच भेटणार. मग ह्या गाड्या आल्या कुठनं?
हो, तरी अजून पण बैलाच नाही मारते.
दोन तीन. हां तेच की. आता काय झालं आहे, लाईव्ह कॅमेरा असल्यामुळं वरती काय नाही, पण खाली गाड्या मुरडताना मारलं जाते, त्यामुळं तिथं कुठंतरी आळा बसला पाहिजे खाली.
पण मी बघतो नाही आता, म्हणजे माझी नजर असते ते मी बघतो त्याला हे बैलाला लय गरम करतात. मग आता ही जी गाडी बसेल वाटतंय, पण नाही बसत.
हा विषय काय माहिती आहे का, गरम करून बैल पळत असती तर मग प्रत्येकानं ब बैल तापवून बैल पळवली असती. बैलाच्या अंगच्या म्हणजे बैलाच्या अंग अंगात अंगची रंग पाहिजे, अंगचा पारा पाहिजे बैलाच्या अंगात. का बैल पळत नाही बघू की, त्या बैलाची कुवतच नाही पळायची. आपण किती जर तापवला आणि मारला आणि हाणला तर पळेल का बैल?
नाही,
असा विषय आहे.
निम्यापर्यंत पळते ते, नंतर रान सोडते.
हा माणसाचा भ्रम झाला की बैल तापवल्यावर बैल पळतो. काय नाही, बैल तापवायचा विषय काय नाही. बैलाच्या अंगात नाही काय काय विषय तो तापवायचा तो
तुम्ही तापवतो का नाही? नाही नाही, न्यायचा आणि सोडायचा.
काय विषय? बैलाच्या अंगात जर रग असली तर काय विषय तेव्हा?
हे जे आहे का
शंभर टक्के. <laughs> मगाच्यापासून तो मागं पुढं मागं पुढं करायला लागलाय. याला व्यसन घाला लवकर.
हं, त्याला आता मी म्हटलं होतं तुम्हाला घाला येत असले तर.
नाही ते काय परफेक्ट ती काचोळी भेटली पाहिजे आपल्याला, नाहीतर कसं होते परत ब्लिडिंग होतं. मग पहिला विषय वेगळा होता. फोन हे एस एम एस फोन वगैरे व्हॉट्सअप किंवा काय नव्हतं. एकदा या ह्या फडात सांगितलं का नाही, उद्या बाबा ह्या पुढच्या यात्रेत आपल्याला गाडी पळवायची आहे, की तिथं परत नंतर काय कोणाचा फोन नाही काय नाही, पुढच्या प फडात तो बैल येणारच, असा विषय होता. म्हणजे शब्दाला किंमत राहायची पहिल्या मैदानात. आता उद्या सकाळीपर्यंत जोट्याला बैल असतो तर आपल्याला गॅरंटी नसते की बैल येतोय का नाही आपल्या पायऱ्यात तो.
अहो ड्रायव्हर सुद्धा तुम्ही चार वेळा जरी सांगितलं का नाही, ते म्हणते ते झुकून आणा खाली, हाय मी खालीच आहे. आणि खाली गेल्याच्या नंतर ते तिथनं गायब असतो.
लय अडचण यायला लागल्या आता, त्यामुळं माणसाने पण विचार करायचा आहे की आपल्याला काय करायचं आहे आपण नक्की. म्हणून मी सांगतो की काय वारंवार सगळ्यांनी की
हा.
पैसे करून आपलं मोकळं व्हायचं, जास्त डोकं लावत बसायचं नाही.
ईर्षेचा खेळ झाला,
ईर्ष्येचा खेळ झाला.
त्याच्याकडे खेळ म्हणून बघा नाही.
हां, आणि प्रत्येकाने ह्या मा क्षेत्राकडे कसं आहे, खेळ म्हणून बघितलं पाहिजे. एक बाबा ही खेळ आहे आणि ह्यो खेळ कसा जोपासायचा ते माणसाला कळलं पाहिजे. आज गटात जरी मार खाल्ला ती शर्यतीचा विषय वेगळाच राहिला खुनशीचा, पण गटात जरी कोणी मारला तर बाबा माणूस त्याच्याबद्दल म्हणजे का कपट भावना ठेवते, यायला हे गटात मला ह्याने मारला होता,
हां,
ते नाही झालं पाहिजे ना. प्रत्येक बैल आपला आहे अशी भावना माणसाने मनात ठेवली पाहिजे की बाबा प्रत्येक बैल ह्यो आपलाच बैल आहे.
कोणी बी जिंकू आपला जिंकला
हा आपला जिंकला, प्रत्येकाच्या जीतमध्ये आपली जीत पाहिजे, त्यावेळेला कुठेतरी नाही का चांगलं होईल. येळ हो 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 ही वस्तू पळलं त्यापेक्षा हलका आहे
आहे ना. सागर मध्ये त्याच्याला ही सरत आहे ना,
ते, हलका आहे वस्तू.
आहे ना.
म्हणजे असं नुसतं काय आता वाजलं तरी मागं ती जाणार आहे छाप छाप छाप,
घरची पळवायची आपली काय बघ, म्हणजे गुलालच करायचं असं नाही. मैदानात जाऊन नुसते गटात जरी पळाले मार खाऊ द्या, मार खाऊ द्या, पण जवळचे जे मैदान आहे ते ना जायचं आणि गटाला पळवायचे, पण घरचीच पळवायची.
तरी बस झालं, समाधान आहे. हां, पळणार की घरची गाडी
नियोजन असंच आहे की घरची गाडी पळवायची, काय आपल्याला गुलालच झाला पाहिजे असा विषय नाही. नुसते गटात जरी पळाले तरी आपले बैल पळते बस.
बस. समाधान पाहिजे हो प्रत्येक माणसाला, समाधानच भेटून झाले आता माणसाला.
सब कारण कारण काय माहिती आहे का, गुलाल करणारे बी फायद्यात नाही ते बरं का.
कोण फायदा आहे सांगा की मला. लाख रुपये बक्षीस, एक रुप एक नंबरचं जर एक बक्षीस घेतलं लाख रुपये, तरी वाटा वाटी करून किती रुपये हाती देते मला सांगा की संध्याकाळी जाताना.
हा,
फक्त एक नाव, एक नाव जपायचं आहे, एक नाव करायचं आहे आणि एक क्षेत्र जपायचं आहे आणि हे आपला एक सांस्कृतिक वारसा आहे बैलगाडी क्षेत्र म्हणजे, त्यामुळं हे नाद करायचा आहे, नाहीतर काय एक रुपया राहत नाही. म्हणजे हे फायदा म्हणून आपण म्हणजे ह्या क्षेत्राला बघितलं नाही पाहिजे बाबा इथं दोन लाख रुपये बक्षीस आहे आणि ते दोन लाख रुपये आपल्याला घ्यायचं आहे, ते पैसे मिळवायचं आहे म्हणून आपण जर गेलं तर ती काही बरोबर नाही.
सर्रास तुम्ही काढा की हिशोब, जरी लाख रुपये जरी बक्षीस आलं तरी ड्रायव्हरची टक्केवारी जर गेली, ड्रायव्हरचं पैसे गेलं, त्यानंतर तुमचं सुट्टी मेकरचं गेलं, तुमचं पावत्यांचं पैसे काढा बाजूला आणि निम्मं निम्मं जर डिवायडेशन करून तुम्हाला किती रुपये राहते जातपर्यंत बघा की. पोरांचं मागल्या गाडी भाड्याला मागली दहा बारा पोरं असतात त्यांचं जेवण खाणं आलं, सगळ्या गोष्टी जर काढल्या तर काय राहत नाही पैसे.
गाडी भाडं आलं. हे म्हणजे गुलालातल्या गाड्यांचा विषय आहे आणि ज्यांनी मार खाऊन आलेत.
हां, आणि मार खाल्ला आहे त्यांचा विषय वेगळाच आहे.
सागर शेट आहे ना, अजून एक ह्या क्षेत्रात आहे ना प्रत्येकाचा दिवस असतात.
शंभर टक्के.
तुम्ही बघितलं एवढ्या वर्षात तुमचा काय अनुभव आहे?
नाही, सरकार मोरे सरकार सांगते ते त्याप्रमाणे दिवस प्रत्येकाचा आहे का तर आहे. आज माझा दिवस आहे, उद्या त्याचा दिवस आहे, परवा त्याचा दिवस आहे. त्यामुळं उतुमात करायचं नाही. उतुमात केला की लवकरच गुंडाळायचा बस्तारा. त्यामुळे उतुमात ह्या क्षेत्रात चालत नाही. आणि एवढं लक्षात ठेवायचं, एक म्हणजे देव काय करतो, एक देणगी देतो बैलाच्या स्वरूपात आणि ती एकच असते, परत परत नसते. पण चान्स येऊ परत परत नाही. त्यामुळे तो कसा म्हणजे नाही का हे करायचा, जोपासायचा ते या प्रत्येकाला ठक्क झालं पाहिजे. उतमात करून चालणार नाही. आता किती जरी म्हटलं ठराविक माणसाने की बाबा ह्यो माझा बैल आहे, ह्यो ह्यो संपला आणि ह्यो मी परत ही अशी वस्तू तयार करतो, तर ती घडणार आहे का?
नाही होत.
घडूच शकत नाही. त्यामुळे एक बैल एकदा एखादाच आहे माणसाला, प्रत्येक माणसाला, बैलगाडी मालकाला. त्यामुळं उतमात करायचा नाही. आणि विषय काय होतोय, प्रत्येकाचा संबंध असते, ती माहीत असते की बाबा मी माझ्या संबंधात माझ्या मित्राला, माझ्या बाबा पाहुण्या रावळाला बैल दिलाय उद्या, ती कशाला मैत्रीच्या नात्याने दिलाय, माहीत असते आपण उद्या गटाला मार खाणार आहे. पण जाऊ द्या, दिलाय ना, त्याला समाधान वाटलं पाहिजे, बाबा माझ्या मित्रांना आज मला बैल दिला. पण मग काय काय माणसं अशी आहे ती की किती वेळ तुम्हाला बैल मागा तुम्ही, जोपर्यंत बैल त्याचा विजत नाही तोपर्यंत तुम्हाला बैल देत नाही तो. म्हणजे तुम्ही किती पण जवळच असू द्या माणूस, त्याच्या मागं जरी फिरलात तुम्ही वर्षभर दोन वर्षभर, पण तुम्हाला बैल काय मिळणार नाही.
हां, हे असं कामन करतात.
नाही तेच की प्रत्येकाला वाटतं की आपल्याला आपली बैलाची इज्जत जाईल, आपली इज्जत जाईल, आपण कुठेतरी नाही का गटालाच मार खाऊ, म्हणून माणूस आपल्या इज्जतीला, आपल्या बैलाच्या इज्जतीला जपत असतोय.
हां,
बरोबर आहे त्याचं, पण दिला पाहिजे बैल. मी तर म्हणतो दिला पाहिजे बैल
आता मी बघा की तुम्ही नव्हे तुम्ही म्हणताय तसं एखाद्या बैलाच्या मागं वर वर्ष दोन दोन वर्ष पोरग ते मागं असतं त्या बैलाच्या, तरी आणि त्याच्याकडे जर वासरू असेल ना त्या वासराला ते मालक देत नाही.
शंभर टक्के. नाहीत देत. अहो लय ठराविक अशी उदाहरणं सांगण्यासारखी आहे ती की नाही का, कासरं धरून त्याच्या मागं दोन दोन वर्ष दीड दीड वर्ष पाहिली ती, पण त्याच्या वस्तूला काही तिनं बैल दिलेला नाही.
नाही दिलं.
नाही, आणि घडू शकत नाही असं.
आणि अचानक का फसवते ते हो?
त्यामुळं
म्हणजे समजा पावती सुद्धा फाडाय सांगतात की पावती फाडा आपण व- पळू. पावती फाडली, सगळं झालं, तरी संध्याकाळी रात्री जर नऊ दहाला फोन करणार की उद्या या, नाही जमत यायला. ही ह्याचं मागचं काय गणित आहे?
आता काय झालं ते त्यांनाच माहीत, पण आता ट्रेंड झालाय संध्याकाळी.
हां, पण तुम्हाला असं आलं का फोन हो?
अहो लय म्हणजे लय मोठा अनुभव आहे मला. आता एवढं आपण नियोजन करतोय सगळ्या महाराष्ट्राचं, पण लय मोठा अनुभव आहे या क्षेत्रात की उद्या मैदान आहे, आदल्या दिवशी रात्री दहा साडेदहाला फोन येते ती, बाबा आमच्या घराशेजारी डेड झाले, कोणतरी वारले, आमच्या नातेवाईकात कोणतरी वारले.
हां.
आणि मग नाही का आपण पण विचार करतो, जाऊ दे म्हणतो कोणतरी वारले त्यांच्या इथं आणि आपण जास्त फोर्स केला नाही पाहिजे, राहू द्या, विषय सोडून देतो. पण ती बैल परत नंतर दोन दिवसांनी तुम्हाला दिसते, तिसऱ्या मैदानात दिसणार तुम्हाला.
दिस
म्हणजे आता लबाडीचा खेळ चालू झाला आहे, गंडवा गंडवी.
मग ह्याला काय आता म्हणजे पर्याय काय हो?
पर्याय काय नाही, प्रत्येकानं तुम्हाला काय म्हणतो मी मागाय सांगितलं, दिवस हा प्रत्येकाचा हाय का तर हाय, आणि ती एक दिवस भोगायला लागणार का तर लागणार शंभर टक्के. त्यामुळं उतुमात करायचा नाही, शिस्तीत आपलं संयमाने खेळायचं. एकदा शब्द दिला की दिला, शब्दाला पक्क राहायचं का तर राहायचं.
फसवा फसवी करायची नाही.
नाही फसवाफसवी करून किती दिवस तुम्ही फसवणार आहे सांगा की मला. आणि जो फसवतो का नाही त्याचा बैल नाही लवकर उद्धार येत.
आपण मी काय म्हणतोय सर, पहिल्यांदाच नाही म्हणायचं नाही तुला काय दे.
नाही नाही राग येत नाही हो.
हां
उद्या तुम्ही माझा बैल मागा, मी तुम्हाला सांगेन बाबा नाही बाबा माझं दोन मैदानाचा पैरे झाले ती. मग पुढचा माणूस विचारतोय तिसऱ्या मैदानात तरी,
हां
तिसऱ्या मैदानात तरी बैल दिला पाहिजे का नाही?
हो.
बरं तुझं दोन मैदानाचा तीन मैदानाचा पैरे झाले ती, मग तिसऱ्या मैदानात तर त्याला ॲडजस्ट करून कुठेतरी बैल दिला पाहिजे, एखाद्या बारक्या मैदानात तर दिला पाहिजे, राहिलं मोठ्या मैदानात.
हं.
पण माणूस तसं करण झालाय. प्रत्येक वेळी ज्या त्याचा फोन आला की त्याला काहीतरी कारण हुडकून काढलेलंच आहे, बैल दिलाय, ह्याला दिलाय, त्याला दिलाय, ही झाली ती झाली, पण बैल त्याला काही मिळत नाही.
नाही.
ही आता नाही का क्षेत्रात चालू झाली.